सरकारी नोकर भरती परीक्षेतील पेपर फुटी व इतर व्यवहाराच्या विरोधात आम आदमी पार्टीने निदर्शने केली आहेत. तलाठी भरतीची परीक्षा रद्द करून सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत घेतल्या जाव्यात. नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपर फुटीची चौकशी करण्यासाठी ताबडतोब न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समितीची स्थापना करून पुढील 45 दिवसात समितीला अहवाल सादर करावा. पेपर फुटीच्या विरोधात कठोर कायदे बनवावेत. सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण कायमचं रद्द करण्यात यावं. यांसह इतर विविध मागण्यांसाठी गुरुवारी आम आदमी पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नांदेड.
श्रीराम आगाशे, आम आदमी पार्टी नांदेड. नांदेड आम आदमी जिल्हा यांच्याकडून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि जिल्हाधिकारी साहेब बाहेर निदर्शन करण्यात आले की जे तलाठी भरती झालेली आहे ती रद्द करून ती सदर भरती MPSC मार्फत करण्यात यावी आणि नोकरी भरतीमध्ये जे पेपर फुटीचा कार्यक्रम झालेला आहे त्याची चौकशी न्यायालयाच्या नियंत्रणाखाली चौकशी करून त्याची चौकशी समिती नेमावी आणि 45 दिवसामध्ये त्याचा निकाल मुख्यमंत्री यांना पाठवण्यात यावे आणि त्यानंतर जे भरती होईल ते MPSC मार्फत करण्यात यावी अशी मागणी करून निदर्शन करण्यात आले. आज माननीय जिल्हा न्यायालय नांदेड यांच्या कार्यालयाबाहेर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.